नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. पहा, आपण आपल्या चॅनलवर पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण पाहत आहोत TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका विश्लेषण. यामध्ये आपण TCSने या अगोदर घेतलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न या ठिकाणी सोडवत आहोत आणि या अगोदर आपण 14 प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर सोडवलेल्या आहेत. अपेक्षा आहे की सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या सर्व प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत. नक्कीच तुम्हाला त्यामध्ये मजा आली असणार आहे. तर पहा, या ठिकाणी आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक 15 सोडवणार आहोत. ज्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिलेल्या नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन लगेच सर्व प्रश्नपत्रिका पाहून घ्या, कारण सर्व प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आजची क्रमांक 15 ही प्रश्नपत्रिका देखील पाहूनच घ्या, कारण सर्व प्रश्न यामध्ये देखील आपण सर्व TCS पॅटर्ननुसार प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. तर चला मग लवकर सुरू करूया आजच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात राष्ट्रकूट राजवंशाची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा, आपल्याला राष्ट्रकूट या घराण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूट राजवंशाची स्थापना कोणी केली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत पुलकेशी पहिला, दंतीदुर्ग, विंध्यशक्ती, कृष्णराज पहिला. या ठिकाणी पहा, आपल्याला सांगायचं आहे राष्ट्रकूट राजवंशाची स्थापना ही महाराष्ट्रामध्ये कोणी केलेली आहे. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही लगेच तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण जेणेकरून तुमची त्या ठिकाणी प्रॅक्टिस सुद्धा होईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, दंतीदुर्ग. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रकूट राजवंशाची स्थापना ही चालुक्य घराण्याच्या ऱ्हासानंतर म्हणजेच इसवी सन 753च्या सुमारास राष्ट्रकूट राजे हे महाराष्ट्रामध्ये सत्तारूढ झाले होते आणि दंतीदुर्ग हा राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक होता. त्यामुळे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी कोणत्या वाकाटक राजाच्या मृत्यूनंतर वाकाटक साम्राज्याचे विभाजन झाले? या ठिकाणी पहा, कोणत्या वाकाटक राजाच्या मृत्यूनंतर वाकाटक राजाचे विभाजन झाले असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत हरिसेन, विंध्यशक्ती, रुद्रसेन आणि प्रवरसेन पहिला.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, प्रवरसेन पहिला. प्रवरसेन पहिला या वाकाटक राजाच्या मृत्यूनंतर वाकाटक साम्राज्याचे विभाजन झाले होते. विभाजन कोणत्या दोन शाखांमध्ये झाले होते? तर वाकाटक साम्राज्याचे विभाजन हे ज्येष्ठ शाखा आणि वत्सगुल्म शाखा या दोन शाखांमध्ये वाकाटक साम्राज्याचे विभाजन झालं होतं. तर ज्येष्ठ शाखा ही गौतमीपुत्र आणि वत्सगुल्म शाखा ही सर्वसेन, वत्सगुल्म शाखा ही सर्वसेन. अशा प्रकारे ही विभागणी वाकाटक साम्राज्याची झाली होती. प्रवरसेन पहिला याचे पुत्र गौतमीपुत्र आणि सर्वसेन या दोघांमध्ये ज्येष्ठ शाखा आणि वत्सगुल्म शाखा अशा दोन शाखांमध्ये वाकाटक साम्राज्याचं विभाजन झालं होतं. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे पहा, अरबी समुद्राची राणी म्हणून कोणते बंदर ओळखले जाते? या ठिकाणी पहा, अरबी समुद्राची राणी या नावाने कोणते बंदर ओळखले जाते असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत चेन्नई बंदर, परादीप बंदर, तुतीकोरिन बंदर आणि कोची किंवा चीन बंदर. अरबी समुद्राची राणी म्हणून कोणते बंदर ओळखले जाते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, कोची किंवा चीन बंदर. अरबी समुद्राची राणी म्हणून कोची किंवा चीन बंदर हे बंदर ओळखले जाते. पहा, या बंदराची स्थापना झाली होती 1972 मध्ये. 1972 या वर्षी कोची या बंदराची स्थापना झाली होती आणि यामध्ये जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्तीची कामे केली जातात. जहाज बांधणी त्याचबरोबर जहाज दुरुस्ती या सेवा कोची या बंदरावर दिल्या जातात. त्यामुळे पहा पर्याय क्रमांक 4 कोची किंवा चीन हे बंदर आपल्याला या ठिकाणी अरबी समुद्राची राणी म्हणून ओळखले जाताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 4 आहे, 1983च्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता? या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रिकेट या खेळावरती विचारलेला आहे. पहा पर्याय आहेत सुनील गावस्कर, मदनलाल, कीर्ती आझाद आणि कपिल देव. 1983च्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, कपिल देव. या ठिकाणी पहा, 1983 या वर्षी झालेल्या वर्ल्ड कप म्हणजेच विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार हा कपिल देव हा होता. आणि 1983 झालेल्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचा विजेता कोण होता असा जर प्रश्न विचारलेला असेल तर पहा, आपला भारत देश हा 1983च्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेमध्ये विजेता होता. त्यामुळे या ठिकाणी पहा कपिल देव हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण होते? पर्याय आहेत बाळ गंगाधर टिळक, आनंद मोहन बोस, बिपिन चंद्र पाल, लाला लजपत राय. या ठिकाणी पहा, पुन्हा आपल्याला गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक म्हणजेच पुस्तक आणि लेखकावर हा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक हे गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक असणार आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे, पॉलिटेक्स सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत 1925, 1789, 1856 आणि 1881. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 1881. पॉलिटेक्स सोसायटीची स्थापना ही 1881 या वर्षी झालेली आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा, आपण सर्व प्रश्न हे TCS मार्फत घेण्यात आलेले सर्व प्रश्न या ठिकाणी आपण घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत, त्यामुळे सर्व प्रश्न पहा, तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे प्रश्न अतिशय उपयुक्त असणार आहेत. त्याचबरोबर आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज देखील आपल्या चॅनलवर घेतलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर ती देखील पहा. त्या सिरीजमध्ये देखील आपण तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारे जे प्रश्न आहेत ते TCS पॅटर्ननुसार ते सर्व आपण त्या सिरीजमध्ये आपण घेतलेले आहेत. आपण त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज यामध्ये देखील तुम्हाला तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न आपण या सिरीजमध्ये घेतलेले आहेत, तर ती सिरीज देखील आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आपण दिलेली आहे. तसेच आपल्या चॅनलवर जाऊन सुद्धा त्या दोन्ही सिरीज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, ऋग्वेदातील स्त्रोतांना काय म्हणतात? पर्याय आहेत सूर, सुतक, सोम आणि सुक्त. ऋग्वेदातील स्त्रोतांना काय म्हणतात?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, सुक्त. या ठिकाणी पहा, ऋग्वेदातील स्तोत्रांना सुक्त असे म्हटले जाते आणि या ऋग्वेदामध्ये आपल्याला 10 मंडले, 1028 सुक्त, 1028 एवढे सुक्त, त्याचबरोबर जवळपास 10,462 मंत्र आपल्याला ऋग्वेदामध्ये पाहायला मिळतात. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे आपले प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे पहा, जगातील सर्वात लांब महामार्ग बोगदा अटल बोगदा जो मनालीला लाहुल स्पिती व्हॅलीशी वर्षभर जोडतो त्याची लांबी किती आहे? या ठिकाणी आपल्याला अटल बोगद्याची लांबी या ठिकाणी विचारलेली आहे. पर्याय आहेत पहा 4 किलोमीटर, 22 किलोमीटर, 15 किलोमीटर आणि 9 किलोमीटर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 9 किलोमीटर. अटल बोगदा हा मित्रांनो जगातील सर्वात उंच ठिकाणी असून या बोगद्याची लांबी आपल्याला 9 किलोमीटर एवढी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मनाली ते लाहोल आणि हिमाचल प्रदेशातील स्पिती व्हॅली या जोड रस्त्यांवरील या बोगद्यामुळे जवळपास 46 किलोमीटर एवढं अंतर या बोगद्यामुळे कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. जवळपास 46 किलोमीटर अंतर मित्रांनो या बोगद्याने कमी केलं आहे. त्याचबरोबर 12 महिने हा बोगदा सुरू असतो, म्हणजेच हा रस्ता आपल्याला 12 महिने प्रवासाचा सोयीला आहे. त्यामुळे प्रवासाचा अतिशय सोयीस्कर मार्ग म्हणून हा बोगदा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक 4, 9 किलोमीटर हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या जंगलात ट्युसोक तृण वाढते? या ठिकाणी पहा आपल्याला ट्युसोक तृण कोणत्या प्रकारच्या जंगलात वाढते असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय आहेत पर्वतीय जंगले, उष्णकटिबंधीय जंगले, उष्णकटिबंधीय काटेरी जंगले आणि किनारी आणि दलदलीची जंगले. मित्रांनो तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. त्याच प्रकारे जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सजेशन असतील ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, उष्णकटिबंधीय काटेरी जंगले. पहा उष्णकटिबंधीय काटेरी जंगले या जंगलांमध्ये ट्युसोक तृण हे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे पहा, शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा, आपल्याला शाळा या पुस्तकाच्या लेखकांबद्दल या ठिकाणी प्रश्न हा विचारलेला आहे. पर्याय आहेत पु ल देशपांडे, नामदेव ढसाळ, मिलिंद बोकील आणि जी.ए. कुलकर्णी. शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 3 मिलिंद बोकील. शाळा या पुस्तकाचे लेखक मिलिंद बोकील हे आहेत. यानंतर पहा पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना ही केव्हा करण्यात आली? पर्याय आहेत 1960, 1962, 1969 आणि 1965. आपल्याला प्रश्न आहे, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापना ही केव्हा करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 1962. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच Tribal Research and Training Institute या संस्थेची स्थापना ही 1962 या वर्षी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे पहा मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर यांनी बालविवाहाबाबत त्यांची मते कोणत्या वर्तमानपत्रात परखडपणे मांडली? या ठिकाणी पहा गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत सकाळ, सुधाकर, लोकमत आणि केसरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2 सुधारक. पहा गोपाळ गणेश आगरकर यांनी 1888 या वर्षी सुधारक हे वर्तमानपत्र सुरू केले होते. सुधारक हे वर्तमानपत्र मराठी आणि इंग्रजी या भाषांमध्ये निघत असे आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी बालविवाहाबाबतची जी परखड मते होती त्यांनी आपल्या सुधारक या वर्तमानपत्राच्या माध्यमातून परखडपणे मांडली होती. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, 2020 च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने कोणाला गौरविण्यात आले आहे? पहा या ठिकाणी आपल्याला पुरस्काराबद्दल प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत आर्या आंबेकर, आशा भोसले, उषा मंगेशकर आणि श्रेया घोषाल.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2 आशा भोसले. पहा, 2020च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने आशा भोसले यांना गौरवण्यात आले आहे. त्याचबरोबर आशा भोसले यांना 7 पुरस्कार हे फिल्मफेअर पुरस्कार मिळालेले आहेत. फिल्मफेअर पुरस्कार 7, फिल्मफेअर 7 पुरस्कार आशा भोसले यांना मिळालेले आहेत. त्याचबरोबर 1997 आणि 2002 या वर्षीचे ग्रॅमी पुरस्कार देखील, या वर्षीचे ग्रॅमी पुरस्कार हे देखील आशा भोसले यांना मिळालेले आहेत. आणि 2020च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने देखील आशा भोसले यांना गौरवण्यात आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी पहा आशा भोसले हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत कर्तव्ये आहेत? पर्याय आहेत 15, 11, 13 आणि 10. पहा, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2 11. भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्ये ही आपल्याला पाहायला मिळतात, परंतु सुरुवातीपासूनच आपल्या भारतीय राज्यघटनेत 11 मूलभूत कर्तव्ये ही नव्हती. तर पहा, 42वी घटना दुरुस्ती 1978, जेव्हा 1978 साली 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली, त्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आलेला होता. त्यानंतर जेव्हा 86वी घटना दुरुस्ती 2003 साली केली गेली, 86वी घटना दुरुस्ती ही 2003 साली केली गेली, त्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या भारतीय राज्यघटनेत 11वे मूलभूत कर्तव्य हे जोडण्यात आलेले आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण कर्तव्यांची संख्या ही 11 एवढी झालेली आहे. आणि सरदार सुवर्णसिंह समिती, सरदार सुवर्णसिंह समिती, सरदार सुवर्णसिंह या समितीने भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश असावा अशी शिफारस ही केली होती. त्यामुळे या ठिकाणी पहा, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्य आहेत, तर पहा सध्याला भारतीय राज्यघटनेमध्ये 11 मूलभूत कर्तव्य आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जातींची लोकसंख्या ही राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के होते? या ठिकाणी पहा, आपल्याला पुन्हा जनगणना या टॉपिकवर हा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे की अनुसूचित जातींची लोकसंख्या ही आपल्या महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के होती ते. पहा, पर्याय आहेत 18.9%, 11.8%, 4.5% आणि 7.6%. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 11.8%. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जातींची लोकसंख्या ही आपल्या महाराष्ट्र राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 11.8% एवढी होती. ही होती अनुसूचित जातींची लोकसंख्या. अनुसूचित जातींची लोकसंख्या म्हणजेच SC ची लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्याला जर प्रश्न विचारलेला असेल की अनुसूचित जमातींची लोकसंख्या किती होती, तर पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या पहा जवळपास 9.3%, 9.3% एवढी होती. अनुसूचित जमातींची लोकसंख्या म्हणजेच जवळ ST ची लोकसंख्या आपल्याला 9.3% एकूण लोकसंख्येच्या पाहायला मिळते. त्यामुळे पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 11.8% एवढी अनुसूचित जातींची लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त आहे? या ठिकाणी पहा, आपल्याला कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण आपल्याला जास्त आहे असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय आहेत पुणे, नंदुरबार, रत्नागिरी आणि बीड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2 नंदुरबार. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पहा अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण हे सर्वाधिक जास्त आहे. जवळपास 69.28%, 69.28% एवढं अनुसूचित जमातींचं प्रमाण आपल्याला नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर नंदुरबारच्या नंतर पाहायला गेलं तर गडचिरोली, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अनुसूचित जमातींचे प्रमाण जवळपास 38.7%, 38.7% एवढं प्रमाण आपल्याला अनुसूचित जमातींचं पाहायला मिळतं. आणि सर्वात कमी लोकसंख्येचं प्रमाण कोणत्या जिल्ह्यात असेल असा जर प्रश्न असेल तर सांगली या जिल्ह्यामध्ये जवळपास 0.65%, सांगली या जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वात कमी लोकसंख्येचं प्रमाण म्हणजेच 0.65% एवढं प्रमाण आपल्याला अनुसूचित जमातींचं सांगली या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी पहा, महाराष्ट्राच्या नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला लोकसंख्येचं सर्वाधिक प्रमाण अनुसूचित जमातींचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे? पर्याय आहेत 8, 9, 6 आणि 7. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, 6व्या स्थानावर. महाराष्ट्र हा 2011च्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेमध्ये 6व्या स्थानावर आहे आणि पहिल्या स्थानावर केरळ हे राज्य असणार आहे. केरळ जवळपास 94% या साक्षरतेसह केरळ हे राज्य पहिल्या क्रमांकावर आणि मिझोराम हे 91% एवढ्या साक्षरतेसह दुसऱ्या क्रमांकावर असणार आहे आणि महाराष्ट्र हे 6व्या क्रमांकावर असणार आहे. त्याचबरोबर सर्वात कमी साक्षरतेमध्ये बिहार 61%, बिहार 61% एवढ्या साक्षरतेसह सर्वात कमी साक्षरतेचं राज्य आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर अरुणाचल प्रदेश 65%, अरुणाचल प्रदेश 65% या राज्याचा क्रमांक आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी सर्वाधिक साक्षर राज्य केरळ असणार आहे आणि सर्वात कमी साक्षर राज्य बिहार आणि या ठिकाणी महाराष्ट्राचा आपल्या 6वा क्रमांक लागतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, 1857च्या उठावानंतर बहादूर शहाला कोणत्या तुरुंगात ठेवण्यात आले? पर्याय आहेत रंगून, काश्मीर, तिबेट आणि नेपाळ. 1857च्या उठावानंतर बहादूर शहाला कोणत्या तुरुंगात ठेवण्यात आले?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 1, रंगूनच्या तुरुंगात. 1857च्या उठावामध्ये बहादूर शहाला तत्कालीन हिंदुस्थानचा राजा घोषित करण्यात आले होते, परंतु ब्रिटिशांनी हा बंड मोडून काढल्यानंतर बहादूर शहाला अटक केली आणि त्याला रंगूनच्या तुरुंगामध्ये टाकण्यात आले होते. त्यामुळे पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, शिरोडा समुद्र किनारा हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? या ठिकाणी पहा आपल्याला शिरोडा या समुद्र किनाऱ्याबद्दल म्हणजेच बीच बद्दल या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि हिंगोली. शिरोडा हा समुद्र किनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, सिंधुदुर्ग. शिरोडा हा समुद्र किनारा म्हणजेच बीच हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणार असाल तरी चॅनलचं बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्व व्हिडिओची लिंक आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे तुमचा अभ्यास तुम्हाला सोयीस्कर होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या नवनवीन अपडेट्स आणि PDF मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या सराव प्रश्नपत्रिका आणि PDFs या तिथे मिळणार आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, भारतरत्न प्राप्त झालेली महाराष्ट्रातील व्यक्ती खालीलपैकी कोण आहे? या ठिकाणी पहा आपल्याला प्रश्न आहे, भारतरत्न मिळालेली महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहे? पर्याय आहेत रविशंकर, मदन मोहन मालवीय, अटल बिहारी वाजपेयी आणि विनोबा भावे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, विनोबा भावे. या ठिकाणी पहा आचार्य विनोबा भावे यांना 1983 या वर्षीचा भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे आणि विनोबा भावे हे आपले महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण आज पाहिले TCS ने विचारलेले 20 प्रश्न.
अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपण तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज या संपूर्ण सिरीजमध्ये आतापर्यंत आपण 15 लेक्चर या ठिकाणी घेतलेले आहेत. संपूर्ण 15 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, ज्याची आपण प्ले लिस्ट सुद्धा बनवलेली आहे. संपूर्ण प्लेलिस्ट पाहायला विसरू नका. त्याचबरोबर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज देखील आपण आपल्या चॅनलवर घेतलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न त्या ठिकाणी सोडवायला मिळणार आहेत. त्या ठिकाणी आपण क्यूजद्वारे सर्व प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी सराव करण्यास अतिशय महत्त्वपूर्ण ते व्हिडिओ असणार आहेत. ती देखील आपण प्लेलिस्ट आपण आपल्या चॅनलवर बनविलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. तुम्ही लगेच जाऊन ती सिरीज आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकणार आहात, ज्यामुळे तुमचा सराव त्या ठिकाणी होणार आहे. तर तुम्ही ती सिरीज पाहिली नसेल तर दोन्ही सिरीज आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही लगेच पाहून घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला त्या दोन्ही सिरीज उपलब्ध असणार आहेत. तर लवकर ती सिरीज पाहून घ्या, ज्या तुम्हाला सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. आणि अशाच प्रकारच्या संपूर्ण विषयांच्या सिरीज आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत, त्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांबरोबर देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका.